लोकसभेसाठी मुंबईतल्या लढतीचं चित्र मात्र आता स्पष्ट होऊ लागलंय. nashikमध्ये अजून गुंता कायम आहे, मात्र मुंबईतलं चित्र स्पष्ट होतंय. मुंबईच्या सहाही जागांवर आता उमेदवार घोषित झालेत. मुंबईमध्ये तीन ठिकाणी ठाकरे आणि शिंदेंच्या सेनेमध्ये लढत होणार आहे. मुंबईत दोन ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आहे. एका ठिकाणी कमळ आणि मशाल आमने सामने असणार आहे. पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील, उत्तर मुंबईतली ही लढत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी असेल. मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील, ईशान्य मुंबईमध्ये भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये लढत होईल. तर उत्तर मध्य मुंबईमध्ये भाजपचे उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असा एक प्रकारे हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई, शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा लढा असेल. तर दक्षिण मुंबईमध्ये yamini jadhav विरुद्ध अरविंद सावंत असा सामना पाहायला मिळेल. आणि उत्तर पश्चिम मुंबईमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून ravindra waikar विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून amol kirtikar असं चित्र आता स्पष्ट झालं आहे.